नमस्कार, welcome to my channel Create Simple and Easy. मुलांच्या शाळा चालू होऊन एक दीड महिना झाला आहे. मुलं जशी मोठी होतात, प्रत्येक वर्षी पुढील वर्गात जातात, तशी त्यांची पुस्तकं, वह्या, क्राफ्ट सप्लाईज अजूनही भरपूर गोष्टी वाढत जातात. गेल्या वर्षीपर्यंत पुस्तकांसाठी स्पेसिफिक जागा असायला हवी असं मला वाटत नव्हतं, पण यावर्षी मी ही स्पेस ऑर्गनाईज करायचं ठरवलं आहे, जेणेकरून पुढील काही वर्ष तरी यामध्ये बदल करावा लागणार नाही. So let's get started. तर सुरुवातीला मी सर्व गोष्टी बाहेर काढून घेत आहे. वॉर्डरोबमधील हा सर्वात खालचा कप्पा मी खास यासाठीच डेडिकेट केला आहे. ही संपूर्ण जागा व्यवस्थित युटिलाइज व्हावी आणि खालचं काही काढताना वरील वस्तू अस्ताव्यस्त होऊ नये यासाठी मी ही जागा ऑर्गनाईज करणार आहे. या फळीच्या साहाय्याने मी सर्व गोष्टी अरेंज करणार आहे. तर ही फळी अशी का आहे, तर ॲक्च्युअली हा स्टडी टेबल होता आणि याचा खालचा भाग खराब झाल्यामुळे आम्ही त्याचे पाय काढून ही फळी तशीच ठेवली होती, जेणेकरून तिचा उपयोग कुठेतरी होईल. तर आज तिचा उपयोग होणार आहे. तर मेजरमेंट घेऊन आम्ही ती एका बाजूनी कापून घेतली आहे आणि ॲज it is मी याचा उपयोग करणार आहे. आणि कापल्यानंतर जिथे ओपन स्पेस होता तिथे आईस्क्रीम स्टिकच्या साहाय्याने मी सपोर्ट दिला आहे, जेणेकरून ती स्टर्डी होईल. आणि हे आहेत शेल्फ सपोर्ट पिन. हार्डवेअरच्या दुकानात अगदी इझिली अवेलेबल असतात आणि अगदी स्वस्त दरात हे मिळतात. इथे आम्ही ड्रिल करून घेत आहोत, जेणेकरून हे पिन त्यामध्ये इन्सर्ट करता येतील. अशा प्रकारे चार पिन इन्सर्ट केल्या आहेत, जेणेकरून त्यावर फळी व्यवस्थित होल्ड राहील आणि आपल्याला जेव्हा नको असेल तेव्हा आपण काढूही शकतो. या फळीचा अनइवन भाग आहे तो मी मागील बाजूला ठेवणार आहे, जेणेकरून पुढील भाग व्यवस्थित दिसेल. आता मला ही जागा ऑर्गनाईज करण्यासाठी भरपूर स्पेस मिळाली आहे. जर तुम्हाला हा ऑप्शन नको असेल तर अशा प्रकारचे शेल्फ डिव्हायडर ऑनलाईन मिळतात, तर त्याचा उपयोग करूनसुद्धा तुम्ही ऑर्गनाईज करू शकता. ऑर्गनाईज करताना पुस्तकं आणि वह्या मी खाली ठेवणार आहे, कारण ते खूप जड आहेत आणि फळीवर मी हलक्या गोष्टी अरेंज करणार आहे. तर आता मी पुस्तकं आणि वह्या ठेवून घेत आहे.
ही आहे तिची नेहमी वापरायची कंपास बॉक्स. मी ती इथे ठेवत आहे जेणेकरून इझी ॲक्सेस होईल आणि ॲज अ डिवायडर म्हणून सुद्धा काम होईल, कारण मी या बाजूला स्टोरी बुक्स ठेवणार आहे. नेक्स्ट वेगवेगळ्या प्रकारचे colours, sketch pen, pencils, eraser खूप सारे आहेत जे की तिला गिफ्ट म्हणून किंवा शाळेमधून जी स्टेशनरी मिळाले त्यासोबत मिळाले तर ते सुद्धा अरेंज करणार आहे. तर त्यासाठी मी हा बॉक्स घेतला आहे. नवीन शर्ट किंवा साड्या अशा बॉक्समधनं येतात, तर तोच हा बॉक्स आहे. हा बॉक्स ड्रॉवरप्रमाणे इझिली स्लाईड करता येणार आहे, त्यामुळे एखादी गोष्ट मागे ठेवली असली तरी पण ती व्यवस्थित काढता येणार आहे. या बॉक्सऐवजी अशा प्रकारचा विथ हँडल बास्केट किंवा ऑर्गनायझरसुद्धा अशा वस्तू ठेवण्यासाठी तुम्ही यूज करू शकता. अशा प्रकारचे मिठाईचे बॉक्स खूप स्टर्डी असतात, त्याचासुद्धा ॲज अ ऑर्गनायझर म्हणून चांगला उपयोग होऊ शकतो. तर यामध्ये मी सगळे तिचे क्राफ्ट सप्लायज ठेवले आहेत जे की तिला गेल्या वेळेस स्कूलमधून सांगितले होते आणि ते शिल्लक राहिलेत, तर या त्याचा यावर्षीसुद्धा उपयोग होऊ शकतो, तर मी ते व्यवस्थित ठेवून दिले आहेत. तसेच आरोगामी पेपर, क्रेप पेपर हे सुद्धा शिल्लक आहेत. जर स्कूलमध्ये यावर्षी यामधील काही मागितलं तर मला ते इझिली मिळतील, म्हणून या सर्व गोष्टी मी या बास्केटमध्ये ऑर्गनाईज करणार आहे. आणि यामध्ये मी सर्व पाटीवरच्या पेन्सिल ठेवल्या आहेत जेणेकरून इझिली ॲक्सेस होतील. लहान मुलांचे कौशल्य किंवा त्यांनी केलेली एखादी पहिली गोष्ट आपल्यासाठी खूप स्पेशल असते, तर ती एका ठिकाणी असावी म्हणून मी त्या सर्व गोळा केल्या आहेत. या डायरीमध्ये तिला जमेल तसं तिने लिहिलं आहे. त्यानंतर ही ज्युनियरची फर्स्ट ॲन्सर शीट आहे आणि काही चित्र काढलेले आहेत तिला जमेल त्याप्रमाणे, आणि मी ती आठवण म्हणून ठेवणार आहेत.
आणि हे सर्व मी अशा प्रकारच्या एनवलपमध्ये ठेवणार आहेत, जेणेकरून या सर्व आठवणी व्यवस्थित राहतील. तर या एनवलपचा विविध प्रकारे उपयोग होऊ शकतो. तुम्ही मागील व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर मी वॉर्डरोबच्या डोअरलासुद्धा अशा प्रकारचं एनवलप स्टिक केलं आहे आणि त्यामध्ये मी काही महत्त्वाचे कागदपत्र ठेवते. या कप्प्यामध्ये मी शिलाईसाठी लागणारं सर्व सामान ठेवते आणि त्या बाजूला थोडीशी जागा आहे तर तिथे मी मिसलेनियस गोष्टी अरेंज करणार आहे. तर त्यासाठी मी बुक होल्डरचा उपयोग करणार आहे. बुक होल्डरच्या बाजूलासुद्धा जागा आहे तर तिथे पॅड, सापशिडी, पाटी असं सर्व ठेवत आहे, जेणेकरून हवं असेल तेव्हा इझिली तिथून घेता येतील. आणि या बुक होल्डरमध्ये सर्व मिसलेनियस वस्तू मी ठेवणार आहे. शाळेची तयारी करताना जे युनिफॉर्म असतात किंवा बाकीच्या असेसरीज असतात त्यासुद्धा मी एका ड्रॉवरमध्ये व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवल्या आहेत, म्हणजे घाईच्या वेळेला त्याची शोधाशोध नको किंवा ते इझिली ठेवता यावे आणि काढता यावे. तुम्ही जर मागील व्हिडिओ पाहिला असेल तर हे ड्रॉवर डिवायडर मी कार्डबोर्ड बॉक्सपासून बनवले आहेत. यामुळे कपडे किंवा बाकीच्या काही इतर गोष्टी असतील त्या तिथल्या तिथे व्यवस्थित त्याच जागी राहतात. तर आज पुरती एवढंच. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला नक्की उपयोगी ठरेल असं मला वाटतं. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.